आरोपीला अटक! अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे.
होत कशी नाही?
झालीच पाहिजे.
आरोपीवर मकोका आरोपीवर मकोका.
लागलाच पाहिजे.
शिवाजीराव.
निलंबित करा त्याला डायरेक्ट मग.
थांबा हो तुम्ही. आदरणीय पोलीस निरीक्षक साहेब, ओ यार थांबा. आदरणीय पोलीस निरीक्षक साहेब यांना विनंती करतो की आपण जो प्रकार झाला आहे तो कालच्या यावरती आम्ही जी मागणी केली तुमच्या लक्षात आला असेल, तो संपूर्ण रोष, FIR, army act आणि जे सगळ्या ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झालाय हे सर्व FIR नोंदवून घ्यावा. यावरती आपलं म्हणणं या ग्रामस्थासमोर, समाजासमोर मांडावं अशी मी विनंती करतो.